CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माजी सैनिकांच्या वतीने स्वाधीनता दिवस उत्साहात साजरा. स्वातंत्र्य सेनानी व अमर जवानांना वाहिली आदरांजली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या कुटुंबियांची चिंता न करता सर्वोच्च बलिदान देणाऱ्या आपल्या स्वातंत्र्यवीरांना तसेच देशाचे स्वातंत्र्य 77 वर्ष अबाधित ठेवण्याकरता इंच इंच भूमी लढवून सीमेच्या रक्षणार्थ आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या भारत मातेच्या अमर जवानांना देश कधीच विसरू शकणार नाही. त्या हुतात्म्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत 78वा स्वाधीनता दिवस माजी आयु सैनिक कल्याण संघटना इवाण नागपूरद्वारे अजनी चौक नागपूर येथे साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी 9:30 वाजता अजनी स्थित चेअरमन रणगाड्याजवळ अजनीचे माजी नगरसेवक श्री मुन्नाजी यादव यांच्या उपस्थितीत वरिष्ठ नागरिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणाकरिता माजी सैनिक, अजनीचे नागरिक, महिला वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीच्या उद्देशाने संपूर्ण अजनी परिसर दुमदुमून गेला होता. श्री यादव यांनी उपस्थित सर्वांना स्वाधीनता दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर अमर जवान स्मारक परिसरात हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाकरिता वरिष्ठ माजी सैनिक श्री गंगाधर पोड लिल्लीवार विशेष अतिथी तर श्री केशवजी भोळे अध्यक्षस्थानी विराजमान होते. अध्यक्षांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य संग्रामाची संक्षेप माहिती उपस्थितांना देऊन शुभेच्छा दिल्या. इवानचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत नारुंदकर यांनी स्वागतपर संबोधन केले. कार्यक्रमाकरिता इवानचे सर्व पदाधिकारी व इवाण महिला शाखेचे सदस्य, शहरातील माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व तिन्ही सेनेचे ज्येष्ठ माजी सैनिक, अजनीचे सन्मानित नागरिक, विद्यार्थीगण उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन इवानचे सचिव श्री अजय गाडवेंनी केले. शेवटी इवानच्या टीम स्वरमेवा व गीत संगीत ग्रुपने देशभक्तीपर गीते सादर करून संपूर्ण परिसर देशभक्तिमय करून टाकला. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी, नागपूर.